जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हाला सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज होळीनिमित्ताने गावी चाललो आहे. तर आज विरार ते वांझरोल केळशी दापोली आज मला प्रवास बघायला मिळेल. पॅकिंग झालेली आहे, तर तुम्हाला पॅकिंग दाखवतो. मी आणि माझा छोटा मुलगा आज गावी चाललो आहे. हे सामान पॅक केलेलं आहे, याच्यामध्ये खायचं आहे. हे पतंगी आहेत, हे फिरके आहेत,
पप्पा, ह्या बघा, ह्या पण.
हे सामान, हे बॅट आहेत.
ते एक राहू दे.
तीन बॅट घ्यायचे आहेत गावाला आणि पतंग. सामान भरलेलं आहे. बस तू तो पण दिसेल नाही.
पकड तिकडे.
हां, हे आमची गाडी ट्रॅव्हल करून जाते सामान घेऊन. आम्ही चाललो गावाला होलीला. ह्या दोघे गवळण आहेत, नमनमध्ये काम करतात दोघे जणी, ॲक्टर आहेत दोन्ही. हां, हा ड्रम घेऊन जायचं गावाला पाण्याचा. इकडे रूमवरती दोन होते. इकडे बघा रे दोघांनी. हा सामान आहे इकडे.
बाबू कमल्या, तू ह्या साईडला, ह्या मध्ये बसा, मध्ये इकडे इकडे तिकडे दोन, ती एकवीस बावीस सीट मागची आहे. एकवीस बावीस बघ, त्यांना मागे बसवायचं प्रॉपर मागे. आणि ह्या पहिल्या दोन सीट आहेत, बरोबर?
हा या ह्या वन वालिवला, ह्या वालीच्या दोन चार सीट तिथे.
हां हां नंतर बघ, ते सगळं झालं, नंतर मग डायरेक्ट तुला स्टॉप कुठला आहे? कांदिवली, महेंद्र गावणूक.
कांदिवली महेंद्र पाठीमागे.
त्याला मग शेवटची सीट आहे एक बघ, पंचवीस मागे. ही टोटली ना सत्त पंच ही पंचवीस पूर्ण माझ्या सीट आहे त्या.
अच्छा, इथे लिहिलेलं आहे ना विंडो सत्तावीस, विंडो पंचवीस.
मग हे पंचवीस नंबर मध्येच बसेल, त्या आईच्या बाजूला बसतील ते. ते सगळं आमकोच सगळं.
पंधरा ते एकोणीस समथिंग.
नंतर बघ, ही कांदिवली झाली की डायरेक्ट तुला कोण आहेत? गोरेगाव, दादा सीट दादाच्या पहिल्याच जातील, म्हणजे तुझ्या समोरच्या.
बरं,
हे बघ, एक दोन तीन चार आणि इथले एक पाच नंबर, पाच सीट त्याच्यात.
ह्या दोन
हां हां आणि दादाच्या बाजू तिथे नाही, इथे बघ, गुंदवीला शिवानी कानेकर.
ए शैला चल बाय.
गोरेगाव एक गुंदवली डायरेक्ट आहे. हा बरोबर, सत्तावीस माणसं आहेत.
हे लास्ट आहे इथे गुंदवली.
नाही सॉरी, बघ आहेत. हा बघ, कांदिवली नंतर आहेत ना, बघ मालाडला पण दोन आहेत. मालाडात विष्णू शिगवण म्हणजे या दोन सीट. हे चला बसून घे, बसून घे, चल चल बसून घे.
आता मी वैष्णवी हॉटेलला आलो आहे जेवायला. जेवण झालं, आता थोड्या वेळाला निघणार. इथे आता सर्व बस लागल्यात. हा इकडे गाडी आहे, हे इथे गाडी लागली आहे.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हे लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. मंधरिनला भेद शिनला भाव भिनला आई ग. पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हे लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानी. भजनाची येऊ दे ग, सांज सृजनाची वाजू दे ग, पत्थरातून फुटल का हो या प्रपाताचा.
विषय जपला काय? अच्छा, आज सकाळ सकाळी एवढा फोन केला. आज नाही, रात्री जरा काम होतं म्हणून काम केला.
बाबे भेटला होता रात्री.
हॉटेलला भेटला.
हा, आपल्या सोबत होता कोकणाला. कोकणात जायला मान्याच्या गाडीवर नाही ती आपल्या टनात भेटला होता. हा, ट्रॅव्हल. मी काय म्हणतो, एखादा मोबाईल असेल ना तर सांग. हा, हे घ्यायचा एक. हे बाब्या जरी द्यायचं असेल तरी पण सांग. रेडी. मला फोन कर. एखादा असेल ना निलामी करायचं असेल तर फोन कर मला. चालतंय, ठीक आहे. जा जा ल- लवकर. आता पाणी बघ जरा. हा, ठीक आहे. आता ती बाब्याच्या मोबाईलचा काटा करतो होत नाही.
त्याच्यात कर मग.
हा,
बाब्या बाब्या काय
निघतंय की आता. हा, असू द्या हो. हो.
आल्या दोन तीन हजार रुपयाला म्हणजे आरव्या.
खाली.
दहा मिनिटात करतो.
बाहेर का नाही आला?
त्याला आणलाच नाही काय केलंय बघ.
त्याला नाही घेऊन आलो. एकटाच आलो. त्याला नाही घेऊन आलो.
नाही आला नाही, तो आला नाही.
हे बघ ए बारक्या, दमलास? आता मी आलो, पावणे नऊ वाजले. विरारवरून सव्वा आठला निघालो होतो. उशीर झाला, थोडी ट्रॅफिक होती. तुम्हाला सामान ठेवलं आहे, आई आणि बहीण आहे, ते घेऊन जातात सामान. हे आलो आता घरी, आमचं घर.